सूर्यफूल बियाणे खाण्याचे प्रमुख फायदे. एक. हृदयाचे आरोग्य. निरोगी चरबी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे कोलेस्ट्रॉल कमी होते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. दोन. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सूर्यफूल बी हे व्हिटॅमिन ई, झिंक आणि सेलेनियमसारख्या पोषक तत्वांनी समृद्ध असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. तीन. त्वचेसाठी फायदेशीर. सूर्यफूल बियाणांच्या व्हिटॅमिन ई आणि अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे त्वचा हायड्रेटेड राहते आणि सुरकुत्या कमी होतात. चार. वजन व्यवस्थापन. प्रथिने आणि फायबरमुळे पोट भरलेले राहते, ज्यामुळे अवेळी खाणे टाळता येते आणि वजन नियंत्रणात राहते. पाच. रक्तातील साखर नियंत्रण. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. सहा. सूर्यफूल बियाणात असलेल्या ट्रिप्टोफॅन आणि कोलिनमुळे चिंता कमी होते, स्मरणशक्ती सुधारते आणि ऊर्जा पातळी वाढते. सात. हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करतात. आठ. पुरुषांसाठी फायदे. प्रजनन क्षमता आणि शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी उपयुक्त. कसे खावे? एक. सूर्यफूल बी थेट खाऊ शकता. दोन. सॅलड, योगर्ट किंवा स्मूदीमध्ये घालू शकता. तीन. सूर्यफूल बियांचे बटर वापरू शकता. किती खावे? प्रमाण सुमारे अठ्ठावीस ते तीस ग्रॅम, एक लहान मूठ किंवा पाव कप. सूर्यफुलाच्या बिया दररोज खाणे आरोग्यदायी मानले जाते. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. एक. सूर्यफुलाच्या बियांमध्ये कॅलरी जास्त असतात, म्हणून जास्त प्रमाणात खाणे टाळा. दोन. किडनीचे आजार किंवा इतर कोणतीही गंभीर आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे, कारण त्यात फॉस्फरसचे प्रमाण जास्त असू शकते. तीन. कवचासहित बिया खाणे हळू खाण्यास मदत करते, ज्यामुळे जास्त खाणे टाळता येते. अशाच आणखी माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा.